इकडे पुण्यातील राजा बहादूर मिल्स इथल्या किकी नावाच्या पबमध्ये शहरातील नामांकित कॉलेजमधला तरुण तरुणींची freshers party आयोजित केली होती. या पार्टीत शेकडो अल्पवयीन मुलांना सरसकट मद्य विक्री सुरू होती. कुठलंही ओळखपत्र न पाहता, त्याचबरोबर एंट्रीचा रेकॉर्ड रजिस्टर न ठेवता अनेक कॉलेजमधील 17 ते 21 वयोगटातील मुलांना या पब चालकांनी प्रवेश दिला असा आरोप करत महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेनं थेट ही पार्टी बंद पाडली आहे. तर मनविसेने पबमधली ही पार्टी बंद पाडली आहे. पुण्यात अल्पवयीन मुलांना मद्य विक्री होत होती. पुण्यातल्या राजा बहादूर मिल्स इथल्या किकी नावाच्या पबमध्ये हा सगळा प्रकार चालू होता. नामांकित कॉलेजमधले तरुण तरुणीची ही freshers party आयोजित करण्यात आली होती आणि या पार्टीत शेकडो अल्पवयीन मुला मुलींना सरसकट मद्य विक्री सुरू होती. त्याचबरोबर कुठलंही ओळखपत्र न पाहता, त्याचबरोबर एंट्रीचं रेकॉर्ड सुद्धा रजिस्टर ठेवलं नव्हतं. अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवेकडून. रेवती, काय अधिक माहिती या संदर्भात?
दीपाली, खरं तर पुण्यात पुन्हा एकदा पब्स आणि क्लब्स हे चर्चेत आलेले आहेत. नेहमीच काही ना काही कारणावरनं हे पब्स आणि क्लब्स चर्चेत असतात. तसंच पुन्हा एकदा पुण्यातील राजा बहादूर मिल्स येथील किकी नावाचा जो पब आहे तिकडे एका नामांकित कॉलेजचं तरुण तरुणीचं freshers party आयोजित केलेली होती. या पार्टीमध्ये अनेक लहान मुलं म्हणजे जे अल्पवयीन असतात, 18 किंवा 18 ते 21 वयोगटातले जे मुलं आहेत त्यांना सरासर मद्य विक्री सुरू होती. कुठलीही ओळखपत्र न पाहता किंवा त्याची एंट्री रेकॉर्डचं रजिस्टर न ठेवता अनेक कॉलेजमधल्या मुलांना प्रवेश दिला जात होता. आणि त्यावरती जे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विद्यार्थी सेनेचे थेट तिथे पार्टी बंद करायला तिथे गेलेले होते. त्यासोबतच त्यांनी राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी देखील तिथे उपस्थित होते आणि त्यासोबतच त्यांनी तिकडे आवाहन केलं आहे की जर अल्पवयीन मुलांना दारू पाजली तर त्या पबची एकही काच शिल्लक राहणार नाही असं आवाहन देखील त्यांनी तिथे केलेलं आहे. पूर्णपैकी ते फोडून टाकण्यात येईल असं देखील <clears throat> महाराष्ट्र नवनिर्माण विद्या सेनेने सांगितलं आहे. तर आता Pune पोलीस यावरती काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दीपाली.
निश्चितच रेवती, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.